नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, डबल ए ट्रिपल सीच्या माध्यमातून ऑल इंडिया कोट्यामध्ये पार्टिसिपेट असणारे पंधरा टक्के government B M S colleges, fifteen percent aided B M S colleges, central universities आणि हंड्रेड पर्सेंट डीम युनिव्हर्सिटीज ही जी काय प्रवेश प्रक्रिया असते, या संदर्भानं दुसऱ्या राऊंडची प्रक्रिया त्या ठिकाणी पूर्ण करण्यात आलेली होती. म्हणजे सतरा सप्टेंबरपासून नव्यानं रजिस्ट्रेशन प्रक्रिया उपलब्ध होती. अठरा सप्टेंबरपासून बावीस सप्टेंबरपर्यंत चॉईस फिलिंगची प्रक्रिया उपलब्ध होती आणि जे जे विद्यार्थी या प्रक्रियेत सहभागी झालेले होते यांची प्रोव्हिजनल अलॉटमेंट ही पंचवीस तारखेला ऑफिशियली येणार होती, त्याप्रमाणे ती उपलब्ध झालेली होती. त्यानंतर फायनल रिझल्टसुद्धा डबल ए ट्रिपल सीच्या माध्यमातून त्या ठिकाणी जाहीर करण्यात आला. आता ऑलरेडी आपण आज सत्तावीस सप्टेंबरला हा व्हिडिओ करतो आहे, कारण काल आपण आउट ऑफ स्टेशन होतो, त्यामुळे याबद्दलची अपडेट आपल्यापर्यंत मला पोहोचवता आली नाही. परंतु या व्हिडिओच्या माध्यमातून परिपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न मी तुम्हाला या ठिकाणी करणार आहे. त्यामुळे आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि डबल ए ट्रिपल सीमध्ये जे विद्यार्थी सहभागी आहेत अशा मुलांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. आता सगळ्यात महत्त्वाचं, डबल ए ट्रिपल सीमध्ये ज्या मुलांनी पहिल्या राऊंडमध्ये भाग घेतलेला होता, कॉलेज मिळालं नव्हतं आणि आत्ता कॉलेज मिळालेलं आहे, तर त्यांना या स सेकंड राऊंडमध्ये मिळालेल्या कॉलेजला रिपोर्टिंग करणं अपेक्षित आहे. सव्वीस सप्टेंबरपासून तीन ऑक्टोबरपर्यंत या विद्यार्थ्यांना प्रवेश घेण्यासाठी वेळ उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. जर फ्रेश अलॉटमेंट आहे सेकंड राऊंडमध्ये तर ही वेळ असेल. यापूर्वी पहिल्या राऊंडमध्ये भाग घेतला होता, कॉलेज मिळालं होतं आणि अपग्रेड केलेलं आहे आणि आता नवीन कॉलेज मिळालेलं असेल तर आपल्याला ऑनलाईन पद्धतीनं पहिल्या कॉलेजमधलं सीट रिझाईन करून जे आता सेकंड राऊंडमध्ये जे आपल्याला अलॉटमेंट मिळालेली आहे त्या ठिकाणी तुम्हाला दिलेल्या वेळेमध्ये म्हणजे सव्वीस सप्टेंबरपासून तीन ऑक्टोबरपर्यंत जे ते ॲडमिशन प्रक्रिया पूर्ण करणं अपेक्षित आहे. हा डबल ए ट्रिपल सी करणं अंमलबजावणी करण्यात आलेला दुसरा राऊंड होता, ज्यामध्ये काही सिक्युरिटी डिपॉझिट आपण ऑलरेडी भरलेला आहे. मग कदाचित ते पहिल्या राऊंडमध्येच रजिस्ट्रेशनच्या वेळेस भरलेलं असेल किंवा दुसऱ्या राऊंडमध्ये भरलेला असेल, तर गाईडलाईननुसार या राऊंडमध्ये मिळालेलं कॉलेज तुम्हाला हाताशी घ्यावंच लागेल. हे हातात घेऊन तुम्हाला पुढच्या राऊंडसाठी पार्टिसिपेट करता येतं. त्यासाठी काय करावं लागेल, तर तुम्हाला मिळालेल्या कॉलेजला तुम्ही रिपोर्टिंग जेव्हा करणार आहात तेव्हा तुम्ही त्या ठिकाणी विलिंगनेस लेटर भरून द्या, ज्याच्यामुळं तुम्हाला पुढच्या राऊंडमध्ये सुद्धा सहभागी होता येईल. सो थोडक्यात काय, फ्रेश अलॉटमेंट मिळालेले असेल किंवा कॉलेज अपग्रेड झालेलं असेल, अशा दोन्ही प्रोसेसमध्ये तुम्हाला सव्वीस सप्टेंबरपासून तीन ऑक्टोबरपर्यंत संबंधित कॉलेजला जाऊन रिपोर्टिंग करायचं असणार आहे. आणि जर पहिल्या राऊंडमध्ये सहभागी झालेला होता, ॲडमिशन मिळालं नाही, आताही तुम्ही चॉईस फिलिंग केली, परत ॲडमिशन मिळालेलं नसेल, तर अशा विद्यार्थ्यांना तिसऱ्या राऊंडचा वेट करायचा असणार आहे.
तिसऱ्या राऊंडचं शेड्यूल आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. दहा ऑक्टोबरपासून तेरा ऑक्टोबरपर्यंत फ्रेश रजिस्ट्रेशन असतील. जे ऑलरेडी रजिस्टर्ड विद्यार्थी आहेत अशा विद्यार्थ्यांना अकरा ऑक्टोबरपासून तेरा ऑक्टोबरपर्यंत चॉईस फिलिंग करता येईल. सोळा ऑक्टोबरला हा रिझल्ट पब्लिश होईल आणि सतरा ऑक्टोबरपासून चोवीस ऑक्टोबरच्या दरम्यान विद्यार्थी व पालकांना त्या संबंधित कॉलेजला जाऊन रिपोर्टिंग करता येईल. सो थोडक्यात काय, तर डबल ए ट्रिपल सीच्या माध्यमातून दुसऱ्या राऊंडची अलॉटमेंट जाहीर झालेली आहे. ज्या विद्यार्थ्यांना ॲडमिशन मिळालेलं असेल अशा विद्यार्थ्यांनी सव्वीस सप्टेंबर ते तीन ऑक्टोबरच्या दरम्यान संबंधित कॉलेजला जाऊन रितसर रिपोर्टिंग करून, फीज भरून, डॉक्युमेंट देऊन ॲडमिशन प्रक्रिया पूर्ण करून घ्यावी. आणि त्यांचे ते जर सॅटिस्फाय असतील तर ओके, जर त्यांना असं वाटत असेल की अजून एक राऊंडमध्ये भाग घ्यायचा आहे तर ते पुढच्या राऊंडमध्ये सहभागी होऊ शकतात. सो एक महत्त्वाची अपडेट, डबल ए ट्रिपल सीचा दुसरा राऊंड जाहीर झालेला आहे. ॲडमिशन मिळालेल्या सर्व विद्यार्थ्यांनी सव्वीस सप्टेंबर ते तीन ऑक्टोबरच्या दरम्यान ॲडमिशन प्रक्रिया पूर्ण करून घ्यावी. महत्त्वाची अपडेट सगळ्यांसाठी. धन्यवाद.